स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा झाल्यापासून राजकीय घडामोडी वाढल्या आहेत. तसंच मतदारांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या घोषणा देखील केल्या जात आहेत. काही जणांकडून तर घोषणांचा पाऊस पडलाय, पण यावेळी सर्वात हटके आणि जबरदस्त घोषणा करून बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्राचे महासचिव काळूराम चौधरी यांनी सर्व पक्षांवर आणि नेत्यांवर मात केली आहे, तेही पवारांचा बालेकिल्ला असलेल्या बारामतीमधून. त्यामुळे राजकारणाची पंढरी अशी ओळख असणाऱ्या बारामतीमध्ये आणि त्यातही थेट पवारांनाच आव्हान देणाऱ्या या नेत्याची चर्चा झाली नाही तर नवलच. चला तर जाणून घेऊया काळूराम चौधरी यांच्याविषयी आणि त्यांनी केलेल्या घोषणा आणि तिथल्या राजकारणाविषयी. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. महाराष्ट्रात सध्या नगरपालिका निवडणुकीची धामधूम सुरू आहे. राज्यात जवळपास 246 नगरपालिका, 42 नगरपंचायतीची निवडणूक पार पडणार आहे. त्यामुळे अनेक पक्ष आणि नेते त्यांची तयारी करताना दिसत आहेत. त्यातही अनेकांचं लक्ष बारामतीकडे आहे, कारण पवारांना अद्याप तरी बारामतीमध्ये कोणीही पराभूत करू शकलेलं नाहीये. पवारांना फक्त पवारच हरवू शकतात हे मात्र मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दिसून आलंय. त्यामुळे पवार म्हणतील तीच पूर्व दिशा असा अलिखित नियम असणाऱ्या बारामतीत प्रथमच कोणीतरी पवारांना आव्हान देत थेट बारामती नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत शड्डू ठोकलाय, तेही पवारांचे कट्टर विरोधक अशी ओळख असणाऱ्या काळूराम चौधरी यांनी. बारामती नगर परिषदेचं नगराध्यक्षपद यंदा खुलं असल्याने सर्वाधिक चुरसवर रस्सीखेच त्या पदासाठी होणार आहे. बारामती नगर परिषदेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचंच आजपर्यंत वर्चस्व राहिलंय. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष पदासाठी कोण उमेदवार दिला जाणार याबाबत सुद्धा कमालीची उत्सुकता आहे. पण त्याआधीच बहुजन समाज पक्षाचे महासचिव काळूराम चौधरी यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. बहुजन समाज पक्ष प्राचार्य लक्ष्मण हाके यांच्या ओबीसी संघर्ष समितीसोबत युती करून निवडणुकीला सामोरं जाणार असल्याची माहिती काळूराम चौधरी यांनी दिली होती. त्यामुळे त्यांचा अर्ज भरताना ओबीसी नेते लक्ष्मण हाके उपस्थित होते. इथपर्यंत सगळं काही ठीक होतं, पण खरा टर्निंग पॉइंट ठरला तो यावेळी चौधरी यांनी केलेली घोषणा आणि या घोषणेमुळे केवळ बारामतीच नाही तर संपूर्ण राज्यात काळूराम चौधरी यांची चर्चा होऊ लागली आहे. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बारामतीकरांनी आपल्याला नगर परिषदेत सेवा करण्याची संधी दिल्यास ते प्रत्येक कुटुंबाला वर्षाला 10,000 रुपये आणि मागेल त्याला 1 BHK घर उपलब्ध करून देणार असल्याचं अविश्वसनीय आश्वासन दिलेलं आहे. बारामतीच्या वेशीवरील मारुती रायाचा आशीर्वाद आपल्याला लाभला असून आपला विजय निश्चित आहे असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. एवढंच नाही तर त्यांनी थेट शिक्षण क्षेत्रात अमेरिका पॅटर्न राबवणार असल्याचंही सांगितलं आहे. एकीकडे प्रमुख पक्षाचे उमेदवार अजून ठरले नसताना काळूराम चौधरी यांनी आपल्या विजयाची घोषणा करत विरोधकांवर कडी केली आहे. काळूराम चौधरी हे केवळ राजकारणी नसून बारामतीमधील विविध पक्षांवर आवाज उठवणारे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांचं शिक्षण फक्त 10वी पर्यंत झालंय. विशेष म्हणजे त्यांनी आपली राजकीय सुरुवात बारामती नगर परिषदेची पोटनिवडणूक लढवून केली होती. त्याचबरोबर पुढे जाऊन त्यांनी थेट अजित पवार यांना आव्हान देत 3 वेळा विधानसभा तर 2014 साली सुप्रिया सुळे यांना आव्हान देत लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यामुळे अपयश आलं तरी नाउमेद न होता चौधरी यांनी आपली राजकीय वाटचाल चालूच ठेवली आहे. आता पुन्हा एकदा त्यांनी पवारांच्या होम पिचवर त्यांनाच गुगली टाकत निवडणुकीची रंगत वाढवली आहे. कारण राज्यभर नव्हे तर देशात निर्विवाद वर्चस्व मिळालेल्या भाजपला बारामतीमध्ये पवारांना आव्हान देणं आतापर्यंत शक्य झालं नाही. पण काळूराम चौधरी यांनी फक्त उमेदवारी अर्ज दाखल केला नाही तर थेट पवारांच्या गैरकारभाराचा पाढा वाचताना भाजपलाही घेरलंय. चौधरी म्हणाले, माझ्या लाडक्या बहिणींना हे सरकार 1,500 ते 2,000 रुपये आमच्याच पैशातून देतंय, त्यामुळे मी एका कुटुंबाला 10,000 रुपये देईन. हा निधी नगर परिषदेच्या बजेटमधूनच दिला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या विकास योजनांचा निधी पवारांचे मलिदा गँग खात आहेत असा आरोप करून जगात कुठेही नसेल इतकी घरपट्टी आणि पाणीपट्टी बारामतीत आकारली जाते, पण त्या तुलनेत नागरिकांना सुविधा मिळत नाहीत. पवारांच्या जवळील नगरसेवक आणि नेत्यांच्या मोकळ्या जागांमध्येही रस्ते झाले आहेत, पण दलित वस्तीत मात्र कोणत्याही सुविधा नाहीत असा दावा चौधरी यांनी केला. त्यामुळे काळूराम चौधरी यांनी फक्त लोकप्रिय घोषणाच नाही तर स्थानिक आणि महत्त्वाच्या विषयाला हात घालत दोन्ही राष्ट्रवादीला लक्ष्य केलंय. त्याचबरोबर त्यांनी शहरातील विस्कळीत आणि अपघाताला आमंत्रण देणाऱ्या डंपर विरोधात आंदोलन सुद्धा केलं होतं. त्यामुळे यंदाची निवडणूक नेहमीसारखी सोपी नसेल असा इशाराच विरोधकांना दिलाय. पार्थ पवार यांचे जमीन गैरव्यवहार प्रकरण देशभरात गाजत असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सत्तेचा गैरवापर करून बारामती परिसरासह तालुक्यातही महारवतनाच्या जमिनी अधिकाराचा गैरवापर करून लाटण्याचा प्रयत्न केलाय. महारवतनाच्या जमिनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या हस्तकांच्या नावे बऱ्याच प्रमाणात बळकावून समाजाला भूमिहीन केलं आहे. यात अनेक महसूल अधिकाऱ्यांचा सहभाग आहे आणि या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी थेट मुख्यमंत्र्यांकडे करत त्यांनी ही मोठी खळबळ उडवून दिली होती. खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा बारामती तालुक्यातील गोजूबावी गावातील महारवतनाची जमीन लाटली आहे. शारदानगर येथील शिक्षण संकुल ही महारवतनाच्या जमिनीवर उभारली आहे. त्याचबरोबर मेडद येथील मागासवर्गीयांची जमीन ग्रामपंचायतचा ठराव करून अजित पवार यांनी खरेदी विक्री संघाच्या पेट्रोल पंपासाठी हस्तांतरित करण्यास भाग पाडल्याचं चौधरी यांनी सांगितलं होतं. त्याचबरोबर सोनगाव येथील एका बौद्ध समाजाच्या व्यक्तीच्या नावावरील जमीन देखील 1990 नंतर अजित पवार यांनी त्यांच्या मुलाच्या नावे केल्याचा पुरावा देखील आपल्याजवळ असल्याचं त्यांनी सांगितलंय. या गंभीर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होऊन कारवाई करावी यासाठी मुख्यमंत्र्यांकडे आपण मागणी केली आहे. वेळप्रसंगी न्यायालयात दाद मागणार असल्याचा इशारा चौधरी यांनी दिला होता. त्यामुळे बारामतीतील जमीन व्यवहाराची चौकशी करा अशी प्रतिक्रिया अजित पवार यांना आवर्जून द्यावी लागली होती. त्यामुळे प्रस्थापितांना आव्हान देण्याची चुनक चौधरी यांनी दाखवली होती. दरम्यान निवडणुकीत हटके आणि अजब घोषणा करणारे काळूराम हे काही एकटे नाहीयेत. याआधी सुद्धा अनेकांनी हटके आणि अजब अशा घोषणा केल्या होत्या. राज्यातील मागील विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांचे राष्ट्रवादीचे परळीचे उमेदवार राजासाहेब देशमुख यांनी निवडणूक जिंकल्यास त्यांच्या विधानसभेतील सर्व तरुणांचं लग्न लावून देण्याचं आश्वासन सुद्धा दिलं होतं.
बिहारमध्येही 2021 साली पार पडलेल्या निवडणुकीत आपण निवडून आलो तर गावातील प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला मोफत विडीचं बंडल देण्याची घोषणा तुफेल अहमद यांनी केली होती. एवढंच नाही तर आपल्याकडे गावाचं नेतृत्व आल्यानंतर गावात विमानतळ उभारण्याची घोषणा देखील त्यांनी केली होती. त्यांचे अजब घोषणापत्र त्यावेळी जोरदार व्हायरल सुद्धा झालं होतं. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर गावातील अपक्ष उमेदवार वनिता राऊत यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत सत्तेत आल्यास लोकांना सवलतीच्या दरात विस्की आणि बियर देण्याचं विचित्र आश्वासन सुद्धा दिलं होतं. त्यामुळे निवडणुकीत विविध आश्वासनांचा पाऊस पडण्याची परंपरा तशी जुनीच आहे. त्यामुळे काळूराम चौधरी यांची घोषणा बारामतीकरांना किती पसंत पडली याचं चित्र आपल्याला 3 डिसेंबरला पाहायला मिळणार आहे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.